पहिले राजे रजवाडे होते, इजारदाऱ्या होत्या, पाटीलक्या होत्या गावच्या लोकांकडे, शावकाऱ्या होत्या. त्याच्यामुळं कसं कोणत्याही गावातनी एक या दोन मोठे शेतकरी राहायचे, म्हणजे मोठे कास्तकार, ज्याच्याकडे अख्खं गाव कष्टोळा करायचं. हां, आता हेच पहा ना, हे जे शेत आहे, माझं जे शेत आहे, हे 953 म्हणजे 1 तिपन 4 एकरची, 953 म्हणजे 9 चूक 3600 एकर ज्याच्याकडे शेती होती त्या मालकाचं हे शेत आहे, जे माझं शेत आहे. आता मला सांगा, 3600 एकर जमीन जर एकाच जणाच्या इकडे असेल तर सर्व गाव, अख्खं गाव त्याच्या इकडे कष्टोळा करत असेल ना. मी तर म्हणतो आसपासचे गावसुद्धा, हां, ज्याच्या इकडे 3600 एकर जमीन, ती एक प्रकारची ती मोनोपोलीच होती ना. तर म्हणजे याचा अर्थ असा तर होणार नाही ना का अख्खं गाव श्रीमंत होतं म्हणून. हां, तर मित्रांनो, मी मेन मुद्द्यावर येतो की सांगितलं जाते की आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. ठीक आहे, आनंद आहे, आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत, आपल्याला आनंदच होणार. पण मला एक प्रश्न असा पडते की अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि शेतकऱ्याच्या आत्महत्येचे आकडे रोज वाढते आहे, कारण काय? शेतकरी का खलास झालेला आहे? या देशात 60% शेती करतात लोक, शेती 60% लोक शेतीवर निर्भर आहे, अवलंबून आहेत. त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मला सांगा, अर्ध्यापेक्षा जास्त लोक शेतीवर अवलंबून आहे आणि त्या शेतकऱ्याला आत्महत्या का करावी लागते मग? जर तुमची अर्थव्यवस्था मजबूत आहे तर शेतकरी काहून आत्महत्या करते? शेतकऱ्याचे पोरं बेरोजगार, शेतकऱ्याचे पोरं बेरोजगार काहून आहे? डिग्र्या घेऊन आहे, शाळा शिकून आहे, बापानं 20-20 25-25 लाख रुपये खर्च करून इंजिनियर झालेले पोरंसुद्धा आज बेरोजगार आहेत. कारण काय याचं? कारण का बेरोजगारी भयानक वाढली आहे. अर्थव्यवस्था मजबूत आहे तर मग बेरोजगारी काय आहे? हा मुद्दा आहे ना. त्यात 80 कोटी लोक 5 किलोच्या फुकटच्या राशनवर निर्भर आहेत. अर्थव्यवस्था मजबूत आहे पण तरी पण 80 कोटी लोकांना 5 किलो राशन फुकटचं द्यावं लागते. अर्थव्यवस्था मजबूत आहे पण देशावरचं कर्ज 55 लाख कोटीवरून 180 लाख कोटीच्या वर गेलं. राज्याचं आणि देशाचं पकड धरलं तर 200 लाख कोटीच्या वर गेलं. अर्थव्यवस्था तर मजबूत आहे. हां, तर मग ही मजबूत अर्थव्यवस्था काय त्या मुठभर लोकांचे उद्योग हे हजार पटीनं वाढवासाठी आहे, गरिबाला ढुंगणाला चड्डी भेटू नये यासाठी आहे शेतकऱ्याला. कारण शेतकरी खलास झालेला आहे. शेतकऱ्याला त्याच्या उत्पादन खर्चानुसार भाव भेटत नाही आहे, उत्पादन खर्च दुप्पट तिप्पट वाढलेला आहे आणि त्याची लागतसुद्धा निघत नाही आहे. मग ही मजबूत अर्थव्यवस्था चिमूटभर उद्योगपत्यासाठी, त्यांचे उद्योग हजार पटीनं वाढण्यासाठी किंवा जे आमदार खासदार आहेत त्यांच्या पेन्शनसाठी, त्यांचे पगारासाठी, याच्यासाठी मजबूत आहे का? हा मला पडलेला प्रश्न आहे. जर असा आहे तर ती तुमची मजबूत अर्थव्यवस्था जी आहे ना, त्याची पुंगडी करा आणि घालून घ्या.